के एस इंग्लिश मीडियम स्कूलचे नववीच्या विद्यार्थ्यांनी कर्जतमध्ये मतदान जनजागृतीच्या रॅलीचे कर्जत शहरातून भव्य आयोजन केले होते. रॅली नगर परिषदेत पोहोचल्यावर श्री रवींद्रजी लाड साहेब, कार्यालयीन अध्यक्ष ओ एस यांनी सर्वांचे स्वागत केले व कर्जतच्या सर्व मतदारांनी मतदान करावे असे आवाहन करताना सर्व विद्यार्थी शिक्षकांचे नियोजनबद्ध रॅली काढल्याबद्दल आभार मानले. लेखक अविनाश पवार, शाळेचे सेक्रेटरी श्री प्रवीण गांगल, सतीश शेठ पिंपरे, मुख्याध्यापिका सौ अनुपमा चौधरी, सुनील बोरसे sir, Ravindra Raut sir, Alen sir, शिक्षिका नगमा नाजे, सौ गीता कदम, सौ मानसी पाटील, सौ प्रीती म्हात्रे, सौ नीता वडकर रॅलीसाठी उपस्थित होते. नगर परिषदेने सर्व मुलांना खाऊ व पाणी वाटप केले असता श्री सतीश शेठ पिंपरे यांनी श्री रवींद्र लाड साहेब व नगरपालिका प्रशासनाचे आभार व्यक्त केले. शहरातून रॅली जात असताना असंख्य कर्जतकरांनी शाळेने काढलेल्या रॅलीचे दिलेल्या घोषणांचे कौतुक केले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.